तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज आम्ही सगळे क्रिएटर म्हणजे एक आस्था माहिती आहे, मित्रांचे जेव्हा प्लॅनिंग होतात ना तेव्हा एक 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 कॅन्सल होतात. तर आजच्या दिवसापर्यंत सगळे कॅन्सल झाले आहेत त्यांची, तर आपण तिकडे जाऊन घेऊयाच. पण आज आपण आचऱ्याक जातलो कमल विल्लामध्ये. तर तो विल्ला खंय असा तो तुम्ही का तुमका दाखवतोय. आज सगळे क्रिएटर आम्ही एकत्र असतलो, सगळेजण वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या टायमिंगवरती येतले आहेत. कोण सकाळी म्हणजे आता मीच तर सकाळी चाललोय, बंटी कांबळे आपल्यासोबत असतलो आज, सर्वेश पेडणेकर असतलो आणि माझ्यासोबत मी एकटो जातोय म्हणून माझ्यासोबत एक नकाशा असा जो माझ्यासोबत रोज असता. तर आता आपण पहिले जातलो कणकवलीत, कणकवलीत ना आचऱ्याक जातलो.
मंडळींनो, कणकवलीतना सरळ सरळ इल्याच्या नंतर आचरा भेटता आणि ह्यो असा आचऱ्याचो चौक. तर आपल्या डाव्या साईडीक जावचं असा. डाव्या साईडीक सरळ सरळ गेल्याच्या नंतर एक दीड किलोमीटरला आपल्याक परत एक फाटो भेटतलो, परत डाव्या साईडीक वळायचो असा. हा एक बोर्ड असा कमल विल्लाचो. इकडनं परत तीन एक किलोमीटर आतमध्ये आपल्या कमल विल्लावरती जायचं असा.
तर मंडळींनो, आम्ही आता पोचलो कमल विल्लाकडे. अजून आतमध्ये एंट्री नाही गेलो, एंट्री करून तुमका दाखवतोय. आम्ही येतलो म्हणजे सगळे क्रिएटर येतले, त्यासाठी इकडे सगळ्या जेवणाची व्यवस्था केलेली असा आज दुपारी, रात्री. आणि तुझ्या हॉटेलमधनं येला सगळा?
होय, मुंबई कॅटरर्समधनं कणकवलीवरनं आणले.
ओके. तर आता सगळी माहिती तर तुमका मी विल्लाबद्दल देतोयच नंतर, सगळ्यांका येऊन देत तोपर्यंत. ह्या आता उतरवतीत, बाकीचे अर्धे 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 येतात, निघाले आहेत.
इकडे आपल्याकडे कसा फ्राय वगैरे करून सगळं असा ना, त्यामुळे आपण ते सगळं रेडीमेड तिकडनं आणलेलं असा, मॅरिनेशन करून रॉ मटेरियल.
रॉ मटेरियल. हां,
इकडे जास्त काम नको म्हणून त्या जसं काय लागत तसं एक एक आपण बनवून देऊ.
तर रात्री हां रात ओके, मलाई बिर्याणी, वा.
आता दुपारसाठी बिर्याणी आणलेली आहे, मलाई बिर्याणी. मलाई बिर्याणी.
तर मंडळींनो, आम्ही आता ना स्विमिंग पूलमध्ये मस्त आंघोळ वगैरे करून झाली आणि अर्धे अर्धे इलेले असत. हे बघा इकडे कोण कोण आहेत बघा. आणि क्लेश पण इलेलो असा, क्लेश पण इलेलो असा, क्लेश
काय म्हणता हय दिला आता तू पहिले इले म्हणून इलं.
खय गेलं?
मग आज मजा
मजा, फुल मजा, फुल मजा.
रूम का रूम दाखवते आता. रूम बघा, इकडे एक रूम असा, इकडे एक रूम, त्यानंतर हो हो इकडे एक रूम, असे या विल्लात चार रूम असत, खालती दोन रूम असत. हे हॉल म्हणजे ओपन टेरेस आणि बाहेरचो नजारो. ते कसं वाटलं? हे कसं वाटला विराज वेट्टे?
सेक्सी सेक्सी सेक्सी
हा भारी ना, मजा येतली आज.
भाई आज माहोल होणार आहे, फक्त काळोख होऊन दे,
आणि सगळे सगळे क्रिएटर असल्यामुळे. आणि
मजा येतली खरं. Seriously nice initiative created by Mandar Shetty. Last time आम्ही आंबोले केलेलो तसो आता आचरे तुमका पण माहीत आता कळला मग काय करूचा.
विल्ला कसं वाटलं तो सांग.
विला मस्त, विला मस्त, स्विमिंग पूल एक नंबर, मस्त एकदम पाणी क्लिअर.
हा मस्त. तर रात्री त्यात पाणी ठेवतलाच रात्री, रात्री ते पाणी ठेवतला ना.
हा रात्री ठेवतो ठेवतो.
<laughs> हा मी काय नाही. तर मंडळींनो इकडे व्हिडिओ चालू हा आणि इकडे बिर्याणी आता वाढतात आमका, दुपारचं जेवण चालू असा.
हा तो मला
अं, कसली बिर्याणी आहे?
मलाई बिर्याणी.
ओके
ए खरे पाठी
मला हाय हाय.
दोन
हे बघा जेवण सगळ्यांचा वाढून झालेला, खूप वेळ झालो पण एका अजून याचे व्हिडिओ करूचे असत.
बस काय भाई, कामच आपला दा तुझ्याकडूनच शिकलाय दादा.
एक अर्धो तास झालो, अर्धो तास
अरे पण एका लेट बोलवलेलं असणार रे तू.
लेट म्हणजे बघ, संध्याकाळी येऊक सांगलेलं आहे.
लेट पण ते दिलो आधी.
पाच व्हिडिओ करून घेतला ना आता एक.
सात वाजता बोलवलेलं संध्याकाळी, सात वाजता सकाळी दोन झाले.
दोनच झाला. आड रे बिर्याणी दे माझी.
हम्म थांब जरा. हाय. तर मंडळींनो आता रात्र झाली हा. दिवसभर आम्ही बरेचसे व्हिडिओ केले, विराज वेट्ट्याचे वीस व्हिडिओ केले आणि आता रात्र जशी झाली तशी विल्लावरचे लाईटी चालू झालेली असते ते बघा. तर आम्ही रात्री मस्त खसखसावून न्हातलो, विराजवरची मळ सगळी काढतले हत स्विमिंग पूल मध्ये. हा होय ना विराज?
पाणी बदलू तर लागतं
Yes sir.
हो शंभर टक्के. हेका आधी नाव घालून मग पाणी बदलूया.
मग चेंज.
या. मस्त पाणी हा तडतडीत.
तरी
तर अशा प्रकारे मॅच संपलेली आहे आणि विनर आहेत बंटी कांबळे आणि Mandar shetye.
आम्ही पहिलो गेम जिंकलेलो असो Mandar shetye एक शून्य एक शून्य.
आणि आता दुसरा गेम साठी आम्ही तयार असो.
आणि दुसऱ्या गेम मध्ये आघाडीवर असो टू लव टू लव. चला सर्वे
चला, शेट्ये वर्सेस वेट्टे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस. ये टीम मेंबर आहेत चार आणि त्या साईडला सुद्धा चार आहेत.
One two one two.
हो किती तळमळ रे.
टूप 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 मध्ये ठेव, टूप मध्ये ठेव.
दोन हजार चोवीस swimming pool championship. Out out out. Swimming pool मध्ये मजा करताना सर्वजण. काय गाद्या गाद्या रेड्यासारखे पेवता. Out out. Championship चालू.
लाईन लाईन ठेव बरोबर.
स्टार्ट. आउट. हा पकडो मत, ए पकडो मत. ए यस. चार पॉइंट, चार पॉइंट. अशा प्रकारे विराज वेटे हरलेले आहेत.
विराज वेट्टे, विराज वेट्टेची बाद केलेली आहे Mandar Shetye.
<laughs> आगे बढो. स्विमिंग पूल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस, Mandar Shetye versus Viraj Vetye team. बघूया काय पॉइंट आहेत. व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप.
अशीच चालली आणि गेम पॉइंट गेम पॉइंट झालेलो आहे दोघांचो गेम पॉइंट. आता डिफरन्स ऑफ टू झालेलो आहे. आता दोन पॉईंट सलग मारू गए.
आमची टीम हरवली तर बंद कर व्हिडिओ मग.
आमची टीम हरली नाही तर बंद कर,
बंद कर.
चला स्टार्ट. अशा प्रकारे Mandar shetye जिंकलेले आहेत आणि विराज वेटे सलग दोन मॅची हरलेले आहेत.
मंडळींनो ना आता ह्याच्यात आपल्या स्विमिंग पूलमध्ये न्हावून न्हावून ना दमलव सगळे आणि आम्ही सगळे खालती असो एकत्र, हे बघा. आणि एक आमच्यातलो एक जण असा तो एका रूममध्ये गेलो आणि बंद करून घेतलं ना, म्हणजे आतमधनं कडी बिडी लावलं ना आणि फोनवरती बोलता.
एका खोलीत
तर आम्ही आता अख्ख्या विलाची लाईट काढतलो, त्याच्यानंतर तो खाली
बाहेर येता का?
हा सगळे बंद कर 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 कर. एक राहू लोकांचे तरी.
लागत मे बी.
नको नको जाऊ दे.
काय करू?
कर न त्या नाही, त्या वायफायचा वरचे गेले वाटतं आपण ते. हा, इन्व्हर्टर चालू होतो त्याच्यामुळे ह्या झालेला.
करू ना.
हा, तरी नाही होणार, तरी नाही झालो, नाही तरी नाही झालो, तरी नाही झालो, नाही.
इकडे इकडे.
हा, बाहेरची चालू रावली.
एक काम कर. कोण आहे? कोण आहे? चादरी बिदरी काय लागतं?
हा, का आला?
घाला ए घाला.
होय का?
अरे काय गेलो?
नाही, लाईट गेली ना.
मग आमका कडी घालून तू आतमध्ये कशा रवलं?
हो, नाही, मी जरा आराम करी होतो.
हा, काय करे होत? आराम.
पण तू कडी घालून आतमध्ये कशा रवलं?
अरे आराम करी होतो, झोप लागलेली.
आराम करू म्हणजे काय हो, काय खरं सांगायचं आराम.
हा, झोप.
हा बघ, सगळे मित्र आम्ही एका खोलीत आणि तू एकटो दुसऱ्या खोलीत कडी घालून कशा रवलं?
कडी ना, अरे मी झोपलेलो जरा.
काय कडी नाही, खोटा सांगू नको. कडी ते झोपलं जाऊ.
चालू करू ना.
तो एवढं वापरला त्याच्या कडी होती आतसूनच.
झोपलं असतं तर तुका लाईट गेली कशी कळली?
हा,
कडी त्याका आतसूनच आहे, त्याका वाटलं कडी बाहेरसून आहे ना असं वाटतं. आणि बाय कसा म्हटलं कडी आतसून.
कडे आत्मनाथ
मी म्हटलं बाहेर नाही कसा गेला. आणि नंतर मग कडी उघडलं, ए काळोखात कोण हा? काळोखात कोण हा?
<laughs>
आणि झालीच मी आपटले पळता पळता.
अरे संडासा पिंडात जाऊन लपलं बाथरूमात कोणतरी हो.
अरे पण तू काय एवढा तू कडी तरी, अरे पण तू स्वतःच कडी घातलं नाही असं.
आणि टॉवेल फेकता का माझ्या?
आणि आपरच आरडा आपरच पळा ह्या खोलीत तर त्या खोलीत.
असला करत सगळे
असला करत
हे प्रँक केलं करू नका असं.
एकत्र येईल आणि तो फोन. हा,
प्रँक करू नका. मग तू दुसऱ्या आम- आमचं एकच म्हणणं, मित्रांनो कडे येईल ना, तू कडी घालून आतमध्ये फोनवर कशाक बोलतो?
अरे मी फोन नाही.
खोटा बोलत नको. डायल लिस्ट काढ.
काय?
हा बोल, डायल लिस्ट काढ.
अरे वा, बंद कर, बंद कर.
अ, बघ.
हे बंद कर.
<laughs> <laughs> तर मंडळींनो नमस्कार. सकाळ झालेली आहे, सगळे उठले आणि आता नाश्ता करतलो. जावचा आचरा बाजारात, कारण मासे आणूचे असत. ओय होय,
नकाशे फोटो पाठव.
मासे आणूचे असत, त्याच्यासाठी मी आणि सोहेल सोहेल रात्री इलो. त्यानंतर रात्रभर माका वाटता स्विमिंग पूलमध्ये मजा मजा केल्यानी आणि झोपले सगळे आरडान आरडान. मस्त गेम खेळलो, व्हॉलीबॉल, स्विमिंग पूलमध्ये व्हॉलीबॉल. त्यातले मी किती मॅची जिंकले माहिती आहे? दोन मॅची, तीन मॅचीतले मी दोन मॅची जिंकले. पण मजा येतात. तर तुमका पण या विल्लावरती येऊचं असत तर व्हिडिओवरती मी नंबर देऊन ठेवतोय, इकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. इकडे चार रूम असत, एक प्रशस्त असो हॉल असा आणि किचन असा. किचनमध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा सगळा जा काय चिकन मासे जा काय करूचा आता तुमका तुम्ही आणू शकतास आणि इकडे करू शकतास. स्विमिंग पूल असा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिकडे तुम्ही दिवसभर दिवसभर जरी न्हालास तरी कोण विचारूचा नाही. साऊंड असा आणि फक्त न फसवणारे मित्र होय जे हय पोचतले. कारण आम्ही जेव्हा प्लॅन केलं तेव्हा बरेचसे जण कॅन्सल झाले, एक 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 एक. तर तसं नको, सगळेजण ग्रुपने इले तर खूप मजा येतली आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये पूर्ण विल्ला भेटता. पण रेट वेगवेगळे असत, त्याच्यामुळे मी ते तुमका आता सांगणार नाही. ते तुम्ही कसे असत ते विचारा. म्हणजे तुम्ही जर दोन रूम हवे असतील, तीन रूम हवे असतील किंवा पूर्ण विल्ला तसं तर वेगवेगळं असं काय काय, तर त्यासाठी तुम्ही <clears throat> व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि सगळी माहिती घ्यावा. आता मासे आणूसाठी चाललो. नाश्ता काय अरे,
नाश्ता काय कांदा पोहे
आता भीतीच्या वाटे जाऊन घ्या का सांगतं पोहे.
खंय घेतलं?
चला तर मंडळींनो, आता आम्ही आचरा मच्छी मार्केटात दिलो मासे घेऊसाठी. बघूया आता काय काय मासे असतात तिकडे. मच्छी मार्केट तर मोठा दिसता. हम्म बांगडे बांगडे
बांगडे.
कालवा
करतो लोक.
आता वाजलेत बरोबर साडेबारा आणि थोड्याच वेळात आम्ही जातलो स्विमिंग पूलमध्ये पोहात आणि इकडे आता चालू झाले आहेत फिश फ्राय करू. दादा खयचे खयचे मासे आहेत आता?
बांगडे हत, सौंदाळे हत.
तर ओके, तर आता ना दोन प्रकारचे मासे आहेत, बांगडे आणि सौंदळ.
दुपारचं आपला जेवण,
हे बघा दुपारचं जेवण मस्तपैकी इकडे तयार होता.
दुपारचं आपला जेवण. या माशाक काहीतरी मालवणा दिल्यानंतर काहीतरी मासे होय ना, त्यासाठी आत्ता जाऊन आणला.
बरोबर बरोबर. स्वतः मालकच इकडे आपल्या भूक भेटतात फ्राय करताना.
गॅस फास्ट कर गॅस.
तर आता हे सर पहिल्या राऊंडचे जे मासे असतात ना ते मस्तपैकी फ्राय करून झालेले असतात आणि इकडे प्लेटमध्ये आता काढले जातात. एक नंबर हा.
तर मंडळी आमचे व्हिडिओ करून झाली आणि इकडे दुपारी मासे आणलेले मस्त फ्राय केलेले असत. चिकन टिक्का काय अरे dal fry, chicken korma आणि हे सगळं असं काकडी लोणचा बिंचा.
Dal fry, rice, dal fry.
आता हे कधी चांडाळ चौकडी येतील तेव्हा.
त्याच्यावर ठेव, त्या- त्याच्यावर ठेव.
तर मंडळींनो आता एक व्हिडिओ चालू असा.
त्याच्यावर ठेव.
होय.
चांगल्या व्हिडिओची वाट कशी लावतो बघ.
पोलीसवाले शोधून मारतील.
लेन्स लेन्स जरा क्लिअर करूया.
अ, ये.
नीट हो, ते नीट हो.
थांब जरा जरा माका सेकंद दी.
आता तुका पाठ करून जाईल आता.
हम्म चल
नाही चल.
अरे कसे पॉइंट घे नुसते.
सुरू कर.
नाही चल घेते चल.
झोपलं, मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल येलो, फोन
हा चल घेतलं.
मा झवला यार, ह्यात जमणार नाही.
उचललं, फोनवर बीपी चालू आहे.
चल चल Okay.
Sorry. Ready, rolling, action.
हम्म.
माका फेसबुकवर माझ्या मैत्रिणीचो व्हिडिओ कॉल इलो. उचललंय तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोर अडल्ट व्हिडिओ चालू झालेलो. माका काही समजाक तयार नाही. मी व्हिडिओ कॉल कट केलं आणि लगेच माझ्या मैत्रिणीक कॉल केलं. तेव्हा कळाला की त्याचा अकाउंट हॅक झाला.
असंच घेऊन ठेवतो हे मंदार. चला काका, thank you. फुले. यस यस यस. हे तुकाच देतलंय, माझं नाही.
दोन दोन बल दोन बल पुढे गेले, दोन बल.
दोन बैल मागे गेले.
आमची ड्युटी एकट्याकडेच होती.
तर मंडळींनो आमका काही कारणास्तव म्हणजे काही व्हिडिओ व्हिडिओ शिल्लक होते.
हळद काय लागणार नाही हा, मी स्वतःच लाव.
<laughs> तर एक व्हिडिओ शिल्लक राहिलेली आणि ती आमका अशी रात्रीचीच करूची होती. त्यासाठी आमका इकडे परत आचऱ्यात थांबाचा लागला विल्लावरतीच.
तुमका वाटत असत माझी हळद हा, तर तसा काय नाही हा.
पण तुमका वाटत असत ह्याची हळद हा, ह्याची हळदीक टाइम हा, तिका लागाक बघणार नाही हा, म्हणून आपणच लावून घेता हळद आता.
हळद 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 रुसली कुंकू हसलं.
<laughs>
काय दिवस येते स्वतःच्या एका स्वतःच हळद लावची लागते अशी.
नाही तर काय, असं फास ना डायरेक्ट हातान, तो हात चोळ आणि चोळ आणि फासून टाक डायरेक्ट. थांब गळतात आधी गळांचे बाहेर.
त्याची टी शर्टाची नवीन वाट लागत.
हो हम्म, बस बस बस.
लागली.
हम्म, लागली.
बस ना, बरं होतं लय.
हम्म, होय, एकदम भारी. आणि लगीन होताला आता लवकर. इथेशी ला.
हम्म, स्वतःच्या हाताने लावले मला.
हो हो.
नाही ना, जाऊन जाऊन नाही पुरी.
आता आमच्या व्हिडिओ करूची आणि लाईट दाखवसाठी ना, म्हणजे लाईट मारूसाठी सर्वेशला सांगितलेलं, पण सर्वेश अजून इलो नाही.
नाटक करता किती तो बघ.
तिकडे
कोकणच्या रोशालीची व्हिडिओ बघता. आवाज ऐक, आवाज ऐक, ऐक तरी आवाज ऐक. ते ब्लॉग टाकूच ना तू.
तू माहिती काढता.
सर्वेश अय्ये
काय रे? हा हा,
काय का तुका कधीपासून बोलवतो आम्ही?
झोपलेलं.
काय हो सांगू नको, ते कोकणच्या
होय, झोपलेलं.
आता काय
रोशालीची माहिती ऐकतोय ती घोडेमुखच्या जत्रेची सगळी. तुका आम्ही आवाज ओळखलो नाही काय वाटला? खंबो त्याच्यात नको उघडू.
काय
अरे तुझ्यासाठी खंबो आणला तू.
काय
मग हळद आता हळद.
अरे मग हळद चल ना, मग हळदी कसं काय हो कारण कडी बिडी घालून काय करी होतं?
होय, ऐक घेतो. झोपलं ना.
काय हो सांगू नको.
मंडळींनो, दोन दिवसानंतर घरात पोचले. काय तिकडे विल्लावरतीच होतो आणि ना माका ब्लॉग शूट करूक भेटलो नाही, कारण जास्त तर रील करूचे होते आणि सगळेच जण रील करत होते, त्यामुळे ब्लॉग शूट माका तरी जमलो नाही. पण तुमका इंस्टाग्रामवरती रील भरपूर बघूक भेटतले आता विल्लावरचे. खूप मजा येली. तुमका पण जावचा असात त्या विल्लावरती तर नंबर दिलेलो असा, त्या नंबरवरती कॉल करा आणि जी काय तुमका माहिती हवी आहे किंवा किती दिवस रवाचा काय काय असा तर तुम्ही थंय विचारू शकतास. आता जरा मस्त आंघोळ करताय आणि परत कणकवलीक जायचं असा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.